shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपल्या व्हिडिओचा विषय आहे मौनी अमावस्येबद्दल. नऊ फेब्रुवारी रोजी म्हणजे परवा दिवशी येत आहे मौनी अमावस्या. वर्षातील ही एकमेव अमावस्या आहे ज्या दिवशी मौन पाळलं जातं, म्हणून या अमावस्येचं नाव मौनी अमावस्या असं दिलेलं आहे. तर या मौनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामधील सर्व प्रकारच्या वाईट गोष्टी निघून जाण्यासाठी, नकारात्मकता निघून जाण्यासाठी आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होण्यासाठी या दिवशी आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तो कशा पद्धतीने करायचा आहे ही सर्व माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. दिव्यामध्ये कोणती वस्तू टाकायची आहे, दिव्याखाली कोणती वस्तू ठेवायची आहे, यावेळी ज्या दिव्यामध्ये एक विशेष गोष्ट खाली ठेवायची आहे, कारण माता लक्ष्मीला या दिवशी जर प्रसन्न करून घ्यायचं असेल तर असा दिवा प्रत्येकाने आपल्या घरामध्ये लावायचा आहे. त्याचबरोबर तो दिवा कोणत्या कोपऱ्यामध्ये लावावा, कोणत्या दिशेला लावावा ही सुद्धा माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. अमावस्या तिथी म्हटलं की ही अमावस्या तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते. अमावस्या पौर्णिमा या दोनही तिथी, आणि त्याच्यामुळे अमावस्येच्या दिवशी बघा, अमावस्येच्या दिवशी एक काम करायचं आहे. अगोदरच्या दिवशी गुरुवार आहे, दुसऱ्या दिवशी शुक्रवार आहे. बऱ्याचशा महिला ज्या आहेत त्या शुक्रवारच्या दिवशी केस धुतात, परंतु अमावस्येच्या दिवशी केस धुत नाही. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी चुकूनही आपण केस धुवायचे नाहीत. काही ठिकाणी तर अमावस्येच्या दिवशी केससुद्धा विंचरले जात नाही, परंतु आपल्याकडे हे इतकं पाळलं जात नाही, त्याच्यामुळे आपण केस विंचरले तर चालणार आहेत, परंतु अमावस्येच्या दिवशी चुकूनही केस धुवायचे नाही आहेत. त्याचबरोबर या दिवशी आपल्या घरामध्ये सुद्धा आपल्याला वेगवेगळे उपाय करायचे आहे. उपाय म्हणण्यापेक्षा ना महत्त्वाची गोष्ट करायची आहे ती म्हणजे आपल्या घराची स्वच्छता, जाळी जळमट वगैरे काढून टाकायची आहे. अमावस्येच्या दिवशी जी महिला आपल्या घरातून जाळी जळमट म्हणा किंवा वाईट गोष्टी ज्या काढून टाकते तर त्याच्यामुळे निगेटिव्हिटी खूप जास्त प्रमाणामध्ये बाहेर जाते आणि आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते. अमावस्येचा दिवस आणि शनिवारचा दिवस हे दोनही दिवस यासाठी अतिशय महत्त्वाचे मानले जातात. तर त्याच्यामुळे प्रत्येकाने लक्षात ठेवा, आपल्या घरामध्ये जे पण जाळी जळमट आहे ती आपल्याला असो किंवा नसो तरीसुद्धा एकदा झटकून आपल्याला आपलं घर काढायचं आहे, घर स्वच्छ करायचं आहे. घर पुसताना त्याच्यामध्ये आपल्याला मोठं मीठ, मोहरी, पिवळी मोहरी या गोष्टी ज्या आहेत त्या घालायच्या आहेत. कापराचं पाणीसुद्धा आपण म्हणजे कापूर जो आहे तो बारीक करून पाण्यामध्ये घालून याने सुद्धा आपण घर पुसलं तर आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा या दिवशी खऱ्या अर्थाने बाहेर पडेल. तर आता जो दिवा लावायचा आहे तो तुम्ही संध्याकाळी लावू शकता किंवा सकाळी लावू शकता.
तुमच्या मनावरती की तुम्ही कधी लावायचा. दिवसभरामध्ये नाही लावायचा, सकाळी किंवा मग संध्याकाळी. संध्याकाळी लावला तर अतिशय उत्तम. दिवसभर अमावस्या आहे त्याच्यामुळे काही हरकत नाही की आपण रात्री लावला तरीसुद्धा काहीच प्रॉब्लेम नाही. तर आपल्याला हा दिवा जो आहे तो आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये लावायचा आहे. ईशान्य दिशा जी आहे ती देवतांची दिशा मानली जाते. या कोपऱ्यामध्ये अमावस्येच्या दिवशी जर आपण दिवा लावला आणि तो दिवा माता लक्ष्मीला समर्पित केला तर नक्कीच आपल्यावरती माता लक्ष्मीची कृपा होते. आता दिवा लावताना बघा, दोन वातींची एक वात करून मोहरीच्या तेलाचा आपल्याला दिवा लावायचा आहे. जर नसेल मोहरीचं तेल तर आपलं साधं तेल असतं जे तुम्ही वापरता दिव्यासाठी ते घेतलं तरीही हरकत नाही. हा दिवा ठेवताना याच्या खाली आपल्याला एका प्लेटमध्ये मीठ घ्यायचं आहे. जे जाडं मीठ असतं, मोठं मीठ असतं, तर ते मीठ घ्यायचं आहे आणि अशा मिठावरती ईशान्य कोपऱ्यामध्ये आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. आणि या दिव्यामध्ये आपल्याला माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारी कवडी घालायची आहे. आता अशा पद्धतीचा दिवा जो आहे तो आपण प्रज्वलित केला. त्याच्यानंतर आपण त्या दिव्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. माता लक्ष्मीला आपल्याला प्रार्थना करायची आहे की आपल्या घरामध्ये ज्या काही वाईट गोष्टी घडत आहे किंवा जी काही नकारात्मकता आहे, निगेटिव्हिटी आहे, ती निघून जाऊ दे आणि माझ्या आयुष्यामध्ये सर्व गोष्टी ज्या आहेत त्या चांगल्या होऊ दे. आणि या दिव्याच्या समोर आपल्या घरातील प्रत्येकाने या दिव्याच्या दिव्याचं दर्शन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हा दिवा एक तास चालेल अशा पद्धतीचा लावला तरी हरकत नाही, अर्धा तास चालला तरी हरकत नाही, परंतु जेवढं तेल तुम्हाला घालता येईल तेवढं घालण्याचा प्रयत्न करा. जेवढा वेळ चालेल तेवढा वेळ तो दिवा चालू द्या. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर हा दिवा जो आहे ह्या दिव्याच्या खाली जे मीठ ठेवलेलं होतं तर हे मीठ आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा शोषून घेतं. त्याचबरोबर त्याच्यामुळे काय करायचं आहे, हे मीठ जे आहे ते आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे किंवा मग काय करायचं, हे मीठ जे आहे ते पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि भूमीमध्ये ते पाणी जे आहे ते टाकून द्यायचं. आपल्या घरातल्या झाडांना हे पाणी घालू नका, कारण झाडांना जर तुम्ही ते मिठाचं एवढं पाणी घातलं तर झाडांना ते सहन होऊ शकत नाही. तर मग बाहेरच्या ठिकाणी आपण हे पाणी जे आहे ते ओतून द्यायचं आहे, मिठाचं पाणी करून ते ओतून द्यायचं आहे. त्याच्यानंतर ही जी कवडी आहे ती स्वच्छ करून आपण पुन्हा आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये काही पण आपण पूजा करतो, सेवा करतो त्यावेळी आपल्याला लागते किंवा उपाय करतो त्यावेळी लागते, तर आपण ती कवडी पुन्हा स्वच्छ करून घेऊ शकतो. आणि जी वात आहे तर वाती जर शिल्लक असतील तर त्या आपण आपल्याच घरामध्ये पुन्हा जाळून एकत्रित वाती करायच्या आणि त्या जाळून टाकायच्या आहेत. तर अशा पद्धतीने हा उपाय जो आहे तो आपल्या प्रत्येकाला अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. सकाळी केला तरीही चालेल, पण संध्याकाळी केला तर अतिशय उत्तम. माता लक्ष्मीचा याच्यामुळे आपल्या घरामध्ये नेहमी वास राहील. माता लक्ष्मी आपल्याला भरभरून या उपायामुळे आशीर्वाद देत राहील. त्याचबरोबर अमावास्येचा दिवस आहे आणि मौनी अमावस्या आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी आता दिवसभर मौन पाळणं शक्य नसलं तरीसुद्धा कमीत कमी बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि त्याचबरोबर आंघोळीच्या अगोदर शक्यतो आपण कुणाशी बोलायचं नाही. आंघोळ झाल्यानंतर आपण बोललं, थोडंसं बोलायला हरकत नाही, परंतु आंघोळीच्या अगोदर आपण मौनी अमावस्येच्या दिवशी कुणाशीही काहीही बोलायचं नाही. बाकी मग आपल्या मुख्यद्वारावरती मुख्यद्वाराची साफसफाई करायची आहे, त्याच्यावरती स्वस्तिक ओम काढायचा आहे, त्याचबरोबर खाली हळदीचं लेपन करायचं आहे, छान रांगोळी काढायची आहे. मुख्य दरवाजावरती सुद्धा दोन दिवे सकाळ आणि संध्याकाळ प्रज्वलित करायचे आहे. आपल्या तुळशी मातेसमोर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण तुळशी माता ही माता लक्ष्मीची मैत्रीण आहे आणि त्याच्यामुळे आपण तुळशी मातेला सुद्धा तितकंच महत्त्व देत असतो. भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे माता तुळशी माता, त्याच्यामुळे भगवान विष्णूंची कृपा आपल्या घरावरती राहावी असं वाटत असेल तर सर्वात प्रथम दिवा जो आहे तो तुळशी मातेजवळ ला लावा आणि भगवान विष्णू जिथे असतात तिथे माता लक्ष्मी आपोआप येत असते. हा हा एक नियम आहे तो आपण प्रत्येकाने लक्षात ठेवायला हवा. हा नियम जर तुम्ही पाळत असाल तर नक्कीच तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा वास होईल, लक्ष्मी वारंवार येत राहील. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.